नमस्कार मंडळी, Marathmol YouTube चॅनेलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले आहे थंडगार अशी भरपूर कॅल्शियमयुक्त नाचणीची आंबील. ही आंबील आपल्या शरीराला खूपच थंडावा देते. तर ही आंबील कशी बनवायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मोठ्या चमच्याने दोन चमचे नाचणीचं पीठ घेते. हे नाचणीचं मी पीठ घेतलेलं आहे. हे आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून असं एकसारखं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आंबील करताना त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपण हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबात गुठळी होऊ द्यायची नाही आहे, म्हणून अगदी एकसारखं असं करून घ्यायचं आहे हे पीठ. मी अशा एकसारखं असं करून घेतलेलं आहे. आता मी इकडं गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी माझं उ पाण्याला उकळी आलेले आहे. मी हे चार ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे तयार केलेले नाचण्याची पीठ आहे ते आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि एकसारखं असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली पीठ लागू नये भांड्याला. आता आता छान अशी उकळी आली आहे नाचण्याच्या आंबलीला. एक दोन उकळी येऊ द्यायच्या अशा छान, तेव्हा पीठ छान शिजतं आहे आणि थोडं हलवत राहायचं. हे तयार झालेलं आहे. आता आपण हे थंड व्हायला ठेवायचं आहे. आता मी याच्यामध्ये घालायसाठी आल्याचा एक अर्धा इंच तुकडा घेतला आहे, लसणाच्या सात आठ पाकळ्या घेतलेत, जिरे एक चमचा घातलेला आहे मी. हे सगळं आपण कुटून घ्यायचं आहे, छान बारीक असं कुटून घ्यायचं आहे. आता मी गॅसवरून हे खाली घेत ठेवते आहे आंबील, कारण आपल्याला हे पूर्ण गार होऊ द्यायचे आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता हे आपण कुटून घेतलेला मसाला, हे मसाला आहे तो घालायचा आहे आणि आंबील आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे. आंबील गार झाली की पिण्यासाठी पण खूप छान होत लागते. आता माझी पूर्ण आंबील गार झाली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ताजं तयार केलेलं ताक आहे ते मी मिक्स करते. आपल्याला जेवढं पाहिजे त्या प्रमाणात आपण हे त्याच्यामध्ये ताक घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि आपली ही तयार झालेली आंबील ही आपण घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेत कोथिंबीर घातले मी. खूपच अशी टेस्टी अशी आंबील लागते. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी खूपच उपयुक्त अशी ही आंबील आहे. तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. मस्त राहा, हेल्दी खा, हेल्दी राहा. नमस्कार.